आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी रम्मी गेम खेळत असल्यानं धुळे तालुक्यासह जिल्हाभरात शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एकीकडे धुळे जिल्ह्यात गेल्या 1 ते 1.5 महिन्यांपासून दमदार पावसानं हजेरी लावले नसल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्याऐवजी कृषिमंत्री रम्मी खेळ खेळत असल्याने नाराजी व्यक्त केली आहे. अशा कृषी मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मंत्रिमंडळातून काढून टाकावे, योग्य व कर्तव्यदक्ष उमेदवारास कृषी मंत्री पद द्यावे, जो शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सातत्यपूर्ण दखल घेईल, अशी मागणी देखील यावेळी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे.
महिना उलटून देखील आमच्याकडे पाऊस नाही झालेला आहे. अक्षरशः आम्हाला दुबार पेरणीचे संकट ओढवलेले आहे. आमचे जो टाकलेला कापूस होता हा वाढून चाललेला आहे आणि आमचे संवेदनशील कृषी मंत्री विधानभवनामध्ये रम्मी खेळण्यामध्ये व्यस्त आहेत. ते म्हणतात, "जंगली रम्मी पे आओ ना महाराज." ते का रम्मी खेळून आता शेतकऱ्यांचे कर्ज फेडणार आहेत. अनेक आश्वासन या सरकारने दिले होते. कर्जमाफी ती तर दिलीच नाही, दिली नाही. जो 1 रुपयाचा विमा चालू होता तो देखील बंद केला आणि आज आमचे प्रश्न सोडण्यासाठी विधिमंडळामध्ये जर कृषीमध्ये रम्मी खेळत असेल, त्यांना शेतकरीविषयी किती आस्था आहे हे देखील आज खरा शेतकऱ्यांना समोर येतं आहे. असे वायफाळ कृषी मंत्री नको आहे आम्हाला. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला या शेतकऱ्याची कळकळी विनंती आहे की अशा कृषी मंत्रीला आपल्या मंत्रालयामधून लवकर काढून टाकावे, कारण 7-8 विधानं या कृषी मंत्र्याने फार चुकीचे दिलेले आहेत शेतकऱ्यांविरुद्ध. ढेकळांचे पंचनामे करायचे का? आम्ही दिलेले पैशांचे शेतकरी लग्न करतात, असे बरेच वायफळ आता या कृषी मंत्र्याचे प्रश्न झालेले आहे. तुम्ही जर या कृषी मंत्र्याला तुमच्या मंत्रालयामधून काढलं नाही तर शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश होईल, हे मला माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगायचं आहे.
आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आमच्या इथं 2 महिन्यापासून पावसाने हजेरीच लावली नाही आहे आणि एकीकडे सगळं बघतो आपण शेती, तर याच्यामध्ये दुबार पेरणीसुद्धा पाळी येते शेतकऱ्यावर. एवढा संकट आता इथं राज्यात आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे काही ना काही, काही ना काही. आणि जे जबाबदार व्यक्ती आहे आपल्याला कृषी मंत्री, आणि ते जबाबदार व्यक्ती तिथं मंत्रालयामध्ये त्यांच्या विधानभवनामध्ये ते रम्मी खेळत आहे. म्हणजे त्यांना शेतकऱ्याची कळमळ काहीच नाही आहे. शेतकऱ्यांचं दुबार पेरणी हो का जड हो, त्यांचं काय, त्यांनी फाशी घेऊ, त्यांना घेणं देणं नाही आणि ते रम्मी खेळतायत. माझ्या अशा मंत्र्याची गरजच नाही आहे. एखादी चांगल्या मंत्री असतील, त्यांनी ज्यांना कृषीविषयी त्यांना तळमळ आहे, अशा मंत्रींना मुख्यमंत्री साहेबांनी त्या पदावर ठेवावं, यांना घरी मंत्री यांना रम्मी खेळायला पाठवावं, अशीच विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.